गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कशात सगळे? मस्त ना? तर चला, फायनली आता सकाळी मी निघाले आहे चार वाजता वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी. हा सौरभ दादा आणि साई वहिनी आणि बाकीचे ग्रुप पण माझ्यासोबतच आहे. सो इथून आम्ही वैष्णोदेवीच्या मेन एंट्रन्स गेटवर पोहोचण्यासाठी ऑटोज केलेले आहेत, दोन ऑटोज. सध्या आम्ही आठच जण निघालो म्हणून दोन ऑटो केले. आम्ही पोचलो आणि आम्हाला एंट्रीचे I D cards असे दिलेले आहेत आधार कार्डच्या बेसिसवरती. सो अजून थोडा वेळ लागेल पोचायला. Let's see. पण पहिल्यांदाच आले, काय आयडिया नाही आहे, बघू कसं जायचं ते. दादा आहे सोबत, घेऊन जाईल. ते असे काउंटर्स बनवलेले आहेत जिथे आपल्याला I D cards देत आहेत. पुढे कळेल आता.
आजो बिलाकर दीदी, जय माता दी, बोलो वैष्णो मैया की जय.
जय. झालं, चला सुरुवात. वैष्णोदेवीच्या ट्रेकसाठी मेन गेट इथे आहे. थांबा, मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. हे आहे मेन एंट्रन्स आपल्या वैष्णोदेवीच्या ट्रेकचं आणि ते पूर्ण वर ट्रेक आहे. आणि जे तुम्हाला वर दिसत आहे ना ते व्हाईट, तिथे ते मंदिर, ते आहे अर्धकुमारीचं. त्याच्या पुढे पुन्हा ट्रेक आहे. आम्ही आता दर्शनाला सुरुवात करतोय, म्हणजेच एंट्री घेतोय. हा, एंट्री घेतली. आता आम्ही चा- चालायला सत्य म्हणजे मेन जे ट्रेक आहे त्याला आता सुरू करतोय. हे पहा, आम्ही एवढे जण सध्या पुढे आलोय, बाकीचे आहेत अजून मागेच, येतील तेव्हा पुढे सोबत भेटू. सो फायनली येऊन पोचल्यानंतर आता आम्ही परत चाललो काउंटरवरती. ते एवढे घोडे आहेत ना, त्याच्यासाठी पण आम्हाला पैसे आधीच देऊन, त्या माणसाचे I D card घेऊन पैसे देऊन काउंटरवर मग आम्ही तो घोडावाला घेऊन जाऊ शकतो. म्हणजे जिथपर्यंत आपल्याला घेऊन जायचं तिथपर्यंत पैसे आहेत तसं. फायनली आता ही दुसरी I D आम्हाला मिळाली आहे, म्हणजेच घोड्याच्या सवारीसाठी. हे पहा आमचे घोडे. फारच थंडी आहे.
बैठो मैडम.
आता लास्ट माझा चान्स, त्याच्यावर मी बसणार आहे.
मम्मी असं शिवाजी पार्कला बसवायची ना, त्याच्यानंतर आज बसली आहे मी घोड्यावर. सो घोड्याची राईड संपली आहे आणि आता परत चालत चाललो आहोत. म्हणजे आम्ही घोडा फक्त अर्धकुवारीपर्यंतच घेतलो होतो, त्याच्या पुढे नाही. तर आता आम्ही खालच्या उत उतरलो, थोडस चालत चाललं अर्धकुवारीपर्यंत. मग तिथून पुढे बघू कसं जायचंय ते ठरेल.
नाही, इकडे तो
ये ये आम्ही चौघच आहेत, बाकी सगळे अर्धे पुढे आणि अर्धे मागे. सध्या आम्ही चौघच घोड्याने आलो, आता वरपर्यंत चाललोय. सगळं चढून आल्यानंतर आता आम्ही नाश्ता करायला बसलोय सगळं. चला, आमचं नाश्ता झाला, आता जाऊ पुढे दर्शनाला. आतमध्ये जर कॅमेरा आला असेल तर जमलंच तर दाखवेल, नसेल तर मग आल्यानंतर बोलू. तोपर्यंत बाय. हे आहे अर्धकुवारीचा परिसर.
भूमीकडे या.
सो अर्धकुवारीचं छान दर्शन झाल्यानंतर आता आम्ही चाललोय वे टू भवन्सला. इथे छान फोटोज वगैरे, आमचे फोटो सेशन्स वगैरे चालू आहेत. ते झालं की एकदा आम्ही एंट्री करू. हे पहा इकडे छान असं फोटो सेशन चालू आहे आणि way to way to Bhavan.
Way to Bhavan.
चला, way to Bhavan. Coffee break, सगळे थांबलोय, कॉफी घेतो मस्त आणि मग बोलतो. आम्ही हाफवे पोहोचलो. तिकडे माझ्या मागे कदाचितच तुम्हाला दिसत असेल, हो ते बघा दिसलं सफेद व्हाईट व्हाईट पुन्हा, तेच आहे मेन मंदिर वैष्णोदेवीचं. सो अजून आम्हाला ऑलमोस्ट एक किलोमीटर चालायचं आहे, तेव्हा जाऊन आम्ही तिथपर्यंत पोहोचू. आम्ही अर्धकुवारीपासून पाच किलोमीटर लांब आहे. सो मध्येच आम्ही कॉफी ब्रेक वगैरेसाठी पण थांबलेलो, ते सगळं झालं. आता निघालोय पुढे. आहेत सगळे पुढेच आहेत माझ्यासोबत. अजून एक किलोमीटर, मग तिथून केबल कारने भैरवला जाऊ. असं वॉकिंग जायचं कोणाचं हे नाही आहे, कारण की परत ते पण ऑलमोस्ट मंदिरापासून तीन किलोमीटर आहे. म्हणून असं ठरलंय की केबल कारने जाऊ. हंड्रेड रुपीजमध्ये जाऊन यायचं आहे. बघू, पोचले की दाखवते तुम्हाला जवळून मंदिर. जवळ पोचलोय, थांबा दाखवते. हे बा, अजून थोडं चाललो, अजून थोडं चाललो की पोचूच आम्ही. खूप सुंदर हे पहा, सगळीकडे डोंगर, मस्त छान क्लायमेट पण अगदी मस्तच आहे. म्हणजे ना थंडी ना गरमी, दोन्ही मिक्स मस्त. गार पण आहे, त्यात उन्हामुळे थोडी गरमी पण आहे. छानच. चला आज जाते. पोचलो फायनली आतमध्ये. पण आता मला असं कळालंय की आतमध्ये फोन्स अलाव नाहीयेत किंवा काहीच सामान अलाव नाहीये, लेदरच्या काही वस्तू अलाव नाहीयेत. सो आता मी सगळंच लॉकरमध्ये ठेवूनच जाणार. दर्शन एकदम छान असं झालं, मस्तच झालं. भले थोडं टाइम लागला पण दर्शन फार सुंदर झालं. आता इथे फोटो सेशन चालू आहेत. आता इथून आम्ही जाणार भैरवनाथला, तिथे दर्शन करून मग पाहू पुढे काय प्लॅन्स आहेत ते. त्याचप्रमाणे मी पण तुम्हाला सांगत राहीन. चला भेटू पुन्हा, बाय.
तो तिकडे मध्ये आहे ना.
आफ्टर खूप कष्ट करताना केल्यानंतर आम्हाला रोपवेचं तिकीट मिळालं. सो आता आम्ही चाललो रोपवेला. एवढी लाईन नाही आहे पण ठीक आहे. फायनली.
हॅलो, खालून चालू किती मजा. चौदा किलोमीटर नाही, दोन किलोमीटर.
अच्छा, हाँ, दोन किलोमीटर. बाप रे बाप. अच्छे अच्छे को नानी याद आएगी.
रोपवे जाऊन आता आम्ही चाललोय भै भैरवनाथच्या दर्शनला. थंडीचं वातावरण, त्यामुळे अगदीच गार गार झालंय सगळं. हात पाय सगळंच फार गार झालंय. अजून भैरवनाथचं पण दर्शन अगदी छानच झालं आमचं. वैष्णोदेवीचं तर अगदी सुंदर झालं म्हणायला हरकत नाही, पण भैरवनाथचं पण तसंच सुंदरच झालं. आता थोडं इथे असा व्ह्यू आहे पूर्ण बॅक साईडला तुम्हाला दिसतच असेल. थांबा मी दाखवते तुम्हाला. हे पहा, हा व्ह्यू आहे पूर्ण सुंदर दिसत आहे. इथे थोडं फोटोज वगैरे क्लिक करू आणि मग कदाचित डिरेक्टली रूमवरच जाऊ. मग आता मी तुमच्याशी डायरेक्टली रूमवर बोलते पोचल्यावर, तोपर्यंत बाय. सो फायनली येऊन पोचलोत हॉटेलमध्ये. फार दमलोय. कधी एकदा रूममध्ये जाते आणि रेस्ट करते असं होत आहे मला तर. फार फार दमली आहे मी तर खरंच. हां, त्या थंडी तर आहेच थोडीफार, जास्त नाही पण आहे थंडी. तर रूममध्ये जाऊन जी रेस्ट करणार आहे मी, सरळ उद्याच उतरेन खाली. चला, आजचा ब्लॉग इथेच थांबवते. Bye, good night.